नमस्कार, मी ऋतुजा. आज आपण पाहणार आहोत नागपंचमीचे महत्त्व आणि नागपंचमीच्या दिवशी ऐकली जाणारी कहाणी. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील एक महत्त्वाचा सण आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पाचव्या दिवशी म्हणजेच पंचमीच्या दिवशी साजरा केला जातो. नागपंचमीशी संबंधित अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक म्हणजे भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीतून सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. आता आपण नागोबाची कहाणी ऐकणार आहोत. ऐका नागोबा देवा, तुमची कहाणी. एक नगर होतं, तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे, नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी पणजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती, तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठं लपून राहिला होता, आत्ताच कुठून आला? पुढं त्यांनी मुलीला विचारलं, तिनंही हाच माझा मामा आहे असं सांगितलं. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेलं. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून बाजूला झाली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन मग रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला आपण लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदानं वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपण मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पावती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी करू लागली. आमची शेपटी कशानं ग तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना मग फार राग आला. हिचा सूड कसा घ्यायचा म्हणून पाटावर भिंतीवर नागाची चित्र काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवून दिलं. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागांची पिल्लं पाहत आहेत. सरते शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली. जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालवला. मनात तिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी तिथं त्या दोघांनी वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच त्यांनी दूध पाणी पिऊन एक नवरत्नांचा हार त्या बाजूला ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी त्या मुलीने भावांचा आशीर्वाद म्हणून तो हार उचलून गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही साठा उत्तरणाची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. याबरोबरच आपले शेतकरी बांधव ह्या सणाला खूप महत्त्व देतात. त्याचं कारण असं की फार पूर्वी एका गावात एक शेतकरी आपल्या कुटुंबासोबत राहत होता. श्रावण महिन्यात नागपंचमीच्या दिवशी तो नेहमीप्रमाणे आपल्या शेतात नांगरणी करण्यासाठी गेला. नांगर चालवताना त्याचा नांगर चुकून एका वारुळाला लागला. त्या वारुळात नाग राहत होते आणि नांगराच्या धक्क्याने तीन नाग मृत्युमुखी पडले. नागाची आई आपल्या मुलांच्या मृत्यूने खूप दुःखी झाली. तिने शेतकऱ्याच्या कुटुंबाला दंश करण्याचा व मारून टाकण्याचा निर्णय घेतला. तिने शेतकऱ्याच्या घरात प्रवेश केला आणि त्याच्या पत्नी आणि मुलांचा दंश करायला सुरुवात केली. त्यावेळी शेतकऱ्याची मुलगी तिथे आली आणि तिने नागाला दूध पाजले. नागाची आई तिच्यावरती प्रसन्न झाली आणि तिने शेतकऱ्याच्या कुटुंबाला माफ केले. ह्यामुळे शेतकरी बांधव ह्या सणाला खूप महत्त्व देतात व नागपंचमीच्या दिवशी शेतामध्ये नांगरणी किंवा इतर कोणत्याही प्रकारची कामं करण्याचं टाळतात. त्या दिवशी शेतीला व शेतकऱ्यांनाही आराम असतो. गावच्या ठिकाणी रानावनामध्ये वारुळं असतात. ती वारुळं मातीची असतात. त्यामध्ये नाग असो किंवा नसो, पण गावाकडचे लोक किंवा शेतकरी बांधव खूप श्रद्धेने त्या वारुळाची पूजा करतात. वारुळाला छान असे दूध पाजतात व खडीसाखरेचा किंवा मग लाह्यांचा प्रसाद दाखवतात. तर अशा प्रकारे ही नागपंचमीची कहाणी आहे. नागपंचमीच्या दिवशी ही कहाणी नक्कीच ऐकली जाते. तर ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. कहाणी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.